पुण्यात विज्ञान प्रदर्शन उदघाटनाला केंद्रीय मंत्री राजवर्धन राठोड आणि शिक्षण मंत्री विनोद तावडे यांची उपस्थिती होती. यावेळी त्यांनी अनेक मुद्द्यांवर चर्चा केली आहे, संवाद साधलाय.
आजकाल अनेक पीएचडी कॉपी पेस्ट आहेत असं मी दोन दिवसापूर्वी पुण्यात म्हणालो. त्यावरून राज्यभर गोंधळ माजला. रिसर्च गाईडचं ऑब्झर्वेशन मी मांडलं. मंत्री या नात्यानं मला रिसर्च इन्फ्रास्ट्रक्चर उभं करायचंय. ज्यांनी रोहित वेमुलाच्या आत्महत्येनंतर पुरस्कार परत केले, आंदोलनं केली, टीका केली, ते काश्मीरमधल्या झालेल्या उमरच्या हत्येवर गप्प का असा प्रश्न उपस्थित केलाय. पुण्यात विज्ञान प्रदर्शन उदघाटनाला आलेल्या शिक्षण मंत्री विनोद तावडे यांना आज परत फी वाढीवरून घेराव घालण्यात आला. पालक आक्रमक झाल्यानंतर तावडे आणि पालक यांच्यात एक बैठक एफ सी कॉलेजमध्ये घेण्यात आली. त्यानंतर उरलेल्या दहा दिवसात पुण्यातील सगळ्या तक्रारी असलेल्या शाळांचा प्रश्न सोडवू, एका समितीची गठन करून समस्या सोडवली जाईल असेही ते यावेळी म्हणाले. तसेच या समितीत पाच पालकही असतील. सीबीएसईची पुस्तके मोफत द्यावीत असा पालकांचा आग्रह आहे, पण हा मुद्दा केंद्राच्या अखत्यारीत येतो. शिक्षण संस्थांना सुद्धा कल्पना दिली आहे की शिक्षण संस्था ह्या चॅरिटेबल संस्था आहेत, नफा कमवणाऱ्या संस्था नाहीत. ज्ञानेश्वर विद्यापीठ पदवीचा मला अभिमान आहे असेही ते यावेळी म्हणाले.
फी वाढीच्या संबंधात आज काही शाळांचे पालक मला भेटले. प्रामुख्याने चार पाच मुद्दे महत्त्वाचे पालकांनी मांडले. त्यातला क्रमांक एक की शाळांनी भरमसाठ फी वाढ केली आणि त्याच्यावर उपसंचालकांनी कारवाई करणं गरजेचं आहे, जे होत नाही. क्रमांक दोन, फी रेग्युलेशन ॲक्ट जो आहे त्या ॲक्टमध्ये काही दुरुस्त्या केल्या पाहिजे त्यांनी म्हटलं. क्रमांक तीन, पुस्तकं कंपल्सरी शाळेतना घेतली पाहिजेत, अशा ज्या शाळा कंपल्सरी करतात त्या शाळांवर कारवाई करणं गरजेचं आहे. आणि क्रमांक चार, ज्या शाळांनी यावर्षी फी वाढवली आहे त्याबाबतची कारवाई काय. तर चौथा मुद्दा जो होता त्याबाबत सोमवारी पंधरा तारखेला मी सात शाळांचं पुण्यातलं हिअरिंग लावलेलं आहे की ज्यात चार पालक, संस्थाचालक आणि मी स्वतः आणि आमचे अधिकारी, असंच सात शाळांचं आता आणि टप्प्याटप्प्याने पुढच्या आठवड्यात दहा दिवसामध्ये उरलेल्या अठरा शाळांच्या तक्रारी आलेल्या आहेत, त्याची स्वतः मी सुनावणी पूर्ण करणार आहे.
प्रतिनिधी Rohan Gawali, bureau report, Pune metro, Pune.